परिणाम आहे का साखर उद्योग कुठे मागे पडतो महाराष्ट्राचा?
रिकव्हरी पण कमी झालेली आहे भाऊ.
आणि जे अपेक्षित धरलं होतं आपण 24-25च्या गळीत हंगामामध्ये, त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 30 ते 35 लाख मेट्रिक टनाचं उत्पादन कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशामध्ये सुद्धा उत्पादन कमी झालेलं आहे. त्याची दोन कारणं आहेत. एक, आपल्याकडं ऑक्टोबर नोव्हेंबरला जो पाऊस झाला त्याच्यामुळं ऊसाची वाढ झाली नाही, लवकर तुरे फुटले आणि त्यामुळं उत्पादन टनेजमध्ये आणि रिकव्हरीमध्ये मार खाल्ला. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा जी त्यांनी 238ची जी व्हरायटी आणली होती त्याला पण मोठ्या प्रमाणात रोगराई व्हायरस लागल्यामुळं त्यामुळं उत्पादनामध्ये घट झालेली ही गोष्ट खरी आहे.
राज्याचं किती नुकसान अंदाजे यामध्ये झाले आता यावर्षी?
आज महाराष्ट्रामध्ये आम्ही अपेक्षित धरलं होतं की जवळजवळ 100 लाख मेट्रिक टनाच्या पुढं आपण जाऊ, पण दुर्दैवानं आपण साधारणतः 58-59 लाखाच्या मेट्रिक टनापर्यंतच आपण आलेलो आहे. त्यामुळे जवळपास 30% उत्पादन महाराष्ट्रातलं कमी झालेलं आहे आणि ओव्हरऑल देशातलं उत्पादन हे साधारणतः 22 ते 23% कमी झालं.
पुढच्या वर्षी कसं असेल परिस्थिती?
पुढच्या वर्षीची परिस्थिती आता साधारणतः महाराष्ट्रामध्ये बरी राहील आणि आपण 100-110 लाख मेट्रिक टनाच्या पुढे जाऊ असा आजचा अंदाज आहे. परंतु अजून आता मान्सून कसा येणार आहे, आता 103% पावसाचं प्रमाण आहे हे सगळ्याच IMDनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ते जर व्यवस्थित झालं आणि पाऊस जर चांगला झाला आणि परतीचा मान्सून पण चांगला झाला तर मला असं वाटतं आपण ह्या वर्षी उत्पादन चांगलं करू.
सर, राज्यात ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एक यायला लागलेले आहेत, आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतंय, एकत्र येणं चांगलं आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने?
मला असं वाटतं महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम याचा होऊ शकतो भविष्य काळात? राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, मुंबई आहे, ठाणे आहे.
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद महाराष्ट्रामध्ये एकत्र येईल आणि महाराष्ट्रातला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
भाऊ, निवडणुका झाल्या, EVM वरती परत एकदा प्रश्न उपस्थित होतोय.
आपला भाजपचा प्रवेश.
ते कासले जे आहेत PSI निलंबित, त्यांनी सांगितलं की 10-10 लाख रुपये निवडणुकीच्या दिवशी आम्हाला खात्यावरती जमा केले, अशा पद्धतीचं वातावरण. आणि अमेरिकेच्या ज्या रिसर्चच्या तुलसी गबार्ड आहेत त्यांना देखील म्हटलं होतं की हे EVM hack होऊ शकतं. काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमध्ये?
नाही, EVMच्या बाबतीत तर सगळीकडेच एक शंका निर्माण झालेली आहे. म्हणजे मी त्याच्यामध्ये आपल्याकडे काही कुठले पुरावे नाहीत त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही, पण शंका निर्माण झालेली आहे. आणि साधारणतः निवडणूक आयोगाचं काम काय असतं, एखाद्या सिस्टीमबद्दल जर संभ्रम किंवा शंका निर्माण झाली तर ती दूर केली पाहिजे. आणि म्हणून साधारणतः जे डेव्हलप्ड राष्ट्र आहेत जगामधले त्यांनी EVM machine बाजूला करून त्यांनी बॅलेटवरती इलेक्शन्स घेतलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीला तर अमेरिकेमध्येच EVM machine आलं होतं, आज ते बॅलेटवर आलेले आहे. मला असं वाटतं जर मतदारांच्या मनात शंका असेल, ठीक आहे, आम्ही राजकीय पक्ष काय बोललो तर त्याला उत्तर समोरून काय येतं, की मग तुमचे बाकीचे निवडून आले आमदार त्यावेळेस EVMचा प्रॉब्लेम नव्हता का? लोकसभेचे निकाल लागले त्यावेळेस EVMचा प्रॉब्लेम नव्हता का? हा, हे काही डिबेट करण्याचा विषय नाही. माझं म्हणणं असं आहे, जो मतदार आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनं जो अधिकार दिलेला आहे, मतदाराच्या मनामध्ये मी दिलेल्या मताबद्दल जर शंका असेल तर ती दूर करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आता आम्ही अनेक निवडणुका लढवल्या, परंतु आत्ता ठीक आहे, आमच्यासारखे दुर्दैवाने पराभव झाला, लोकशाहीमध्ये आम्ही तो स्वीकारला, परंतु अजूनही मतदार असा संभ्रमात आहे की आम्ही तुम्हाला मतदान केलं आणि आमचं मत गेलं कुठं? हे साधारणतः तुम्हालाही पत्रकारांना सुद्धा फिरताना जाणवत असेल. जर खरंच लोकांच्या मधून जर ही उठाव झाला असता तर मोठा जल्लोष झाला असता, मोठमोठे सत्कार झाले असते, मोठमोठे कार्यक्रम झाले असते. ते दिसतात का आपल्याला? आज सरकारला 5 महिने होऊन गेले.
त्या दिवशी जे बंदोबस्ताला पोलीस होते यांच्या म्हणण्या, त्या पोलीस अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार तर त्यांच्या सगळ्यांच्या खात्याची तपासणी झाली पाहिजे का? म्हणजे त्यांच्या खात्यावरती पैसे आले का? तो जो दावा केलाय सरकारनं, पारदर्शक जर असेल तर सगळ्या खात्यांची तपासणी केली पाहिजे का?
आता असं आहे की कोण कुठं काय दावा करतो, कोण महाराष्ट्रामध्ये रोज सकाळ दुपार संध्याकाळ काय स्टेटमेंट करतं आणि त्याच्यावर तुम्ही आमची प्रतिक्रिया विचारता. आता जो कोणी हा असे स्टेटमेंट्स करतो त्याची पहिल्यांदा सहनिशा तर बघावं लागेल आपल्याला, कुणी का स्टेटमेंट करणं असावा. मला वाटतं त्याची इतंभूत काय माहिती माझ्याकडं नाही आणि तशी जर काय असेल तर माहिती घेऊन मग त्याच्यावर आम्ही ऑफिशियल स्टेटमेंट देऊ.
Thank you.
काय नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. मी मध्यंतरी Devendra Fadnavis साहेबांचं स्वागत करायला आलतो नरसिंगपूरला. ते मुख्यमंत्री राज्याचे आहेत, त्यांचं कुलदैवत आमचं कुलदैवत एक आहे, आपली संस्कृती आहे. राज्याचे प्रमुख आल्यानंतर स्वागत केलं, तुम्हीच लगेच बातम्या लावल्या. परवा बावनकुळे साहेबांच्या ऑफिस घरी गेलो, एक काम होतं आणि तिथं तुमच्यासारखेच पत्रकार मित्र आम्ही बाहेर असंच बोलत उभं होतो. आम्ही बोलून आज जायच्या आत तर फ्लॅशिंग न्यूज झाली की तुम्ही चाललाय. मला असं वाटतं ठीक आहे, तो ज्याच्या त्याचे असतो, पण तसे
तुमची राजकीय भूमिका विधानसभेच्या आधी घेतलेली, तुम्हाला कुठं तर असं त्याला वाटतंय का की आपण बरोबर?
आता पुढं.
राजकारणामध्ये रोजचा दिवस सारखा नसतो. राजकारणामध्ये भूमिका घेऊन काम करावं लागतं आणि मी सातत्यानं भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता.